छगन भुजबळांचं राजकीय करिअरच संपवतो, भुजबळांवर आरोप करत मनोज जरांगेंनी भुजबळांना इशारा दिला.
करू नका जरांगे साहेब, तुम्ही मुंडे बंधू भगिनींना टार्गेट करायचा प्रयत्न करू नका.
तर भुजबळच काय, ओबीसीच्या कोणत्याही नेत्याविषयी बोललेलं खपवून घेणार नाही.
महादेव जानकरांना,
लक्ष्मण हाकेंनी आता जरांगेंवर पलटवार केला.
गोपीचंद पडळकरांना टार्गेट करायचा प्रयत्न.
दंगल घडवण्यासाठी सरकारनं ओबीसी आंदोलन जाणीवपूर्वक उभं केल्याचा गंभीर आरोप जरांगेंनी केलाय. प्रसंगी एक पाऊल मी मागे घेईल, परंतु सरकारचा हा डाव यशस्वी होऊ देणार नाही. जर सरकारनं आम्हाला दिलेलं 13 तारखेचं आश्वासन पाळलं नाही तर आम्ही सरकार डुबवणार असल्याचा इशारा मनोज जरांगेंनी दिला. ओबीसी आंदोलनावर वडेट्टीवारांनी सरकारवर टीकास्त्र सोडलं. ओबीसींच्या उपोषणाकडे सरकारनं गांभीर्यानं पाहावं, सरकारची भूमिका दुजाभावाची नसावी, तसंच हाकेंच्या उपोषणावर तोडगा निघावा अशीही मागणी वडेट्टीवार यांनी केली.
टिकेल आणि ते टिकावं यासाठी कुठलेच प्रयत्न नाही. मताच्या लाचारीसाठी आला त्याला आश्वासन देणं आणि वेळ मारून नेणं.
कायद्याच्या चौकटीत सर्वांना समान न्याय आणि सन्मान देण्यासंदर्भात आवश्यकता आहे.
सुरक्षा होते
सत्तेचा गैरवापर करून किंवा दबावाखाली चुकीचे सर्टिफिकेट दिले गेले आहेत का, असल्यास त्याची चौकशी करावी. तसंच ओबीसी आरक्षणाला धक्का कसा लागत नाही याबद्दलची स्पष्टता करावी.
जे आमची एन्व्हायरमेंटची डेफिनेशन आहे त्याप्रमाणे ते.
राज्याच्या प्रमुखांनी हाकेंच्या उपोषणस्थळी जाऊन भेट द्यावी अशी मागणी पंकजा मुंडे यांनी केली.
आणि थोडं सुरक्षा रिस्ट्रिक्शन्स वगैरे होते बॉर्डर.
बीडमध्ये आरक्षणासाठी ओबीसी आंदोलक महिला आक्रमक झाल्या. आष्टी तालुक्यातल्या हातोला इथं रस्त्यावर उतरत महिलांनी टायर जाळले. बीड अहमदनगर कल्याण महामार्ग आंदोलकांनी अडवला होता. पंकजा मुंडेंच्या पत्राची दखल घेण्याची मागणी महिला आंदोलकांनी केली. बीडच्या धारूर तालुक्यातल्या गावंदरा या ठिकाणी हाकेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी रास्ता रोको करण्यात आला. यावेळी टायर जाळून सरकारचा निषेध करत लक्ष्मण हाकेंच्या मागण्या मंजूर करण्याची मागणी करण्यात आली. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटीतून शड्डू ठोकलाय. त्याच अंतरवाली सराटीतल्या महिलांनी जालन्यातल्या वडीगोद्रीपर्यंत पायी रॅली काढली. तसंच ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांची भेट घेऊन त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देखील दिला. महाविकास आघाडीतल्या एकजुटीसाठी दोन पावलं मागे आलो असं महत्त्वाचं विधान शरद पवारांनी केलं. आपल्याला लोकसभेला जास्त जागा मिळायला हव्या होत्या, मात्र महाविकास आघाडीची एकी राहावी यासाठी मी दोन पावलं मागे आलो असं पवारांनी म्हटलंय. एकत्रित राहिलो म्हणून यश मिळालं, आतापासून विधानसभेच्या कामाला लागा असा संदेश शरद पवारांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला. उत्तर पश्चिम मुंबईचे खासदार रवींद्र वायकर यांच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. 4 जून रोजी मतमोजणी पारदर्शकपणे झाली नसल्याचा आरोप करत रवींद्र वायकर आणि निवडणूक आयोगाविरोधात भरत शहा यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. मतमोजणी दरम्यान अनेक संशयास्पद गोष्टी आढळल्याचं भरत शहा यांनी याचिकेत म्हटलंय. नाशिक शिक्षक मतदारसंघामध्ये बोगस शिक्षण मतदार नोंदणी झाल्याचा आरोप अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी केला. तसंच अनेकांना आपल्या नावानं नोंदणी झाल्याचं माहिती नसल्याचं देखील विवेक कोल्हे यांनी म्हटलंय. मतदार यादीत 9वी उत्तीर्ण, कापड दुकानातले कामगार, गॅरेजमधले चालक, शिवणकाम करणारे, घरकाम करणारे तसंच 19 वर्षाच्या व्यक्तींचाही समावेश असल्याचा आरोप त्यांनी केला.
प्रकाश आंबेडकर यांनी आम्हाला भाग नाही पाडलं तर ते स्वतः भाग गए असा टोला अरविंद सावंत यांनी लगावला. आंबेडकरांनी ठाकरे गटावर केलेल्या टीकेला अरविंद सावंत यांनी प्रत्युत्तर दिलं. कोकण पदवीधर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरेंविरोधात आरपीआय आठवले गट आक्रमक झाला. डावखरेंविरोधात मतदान करण्याचं आवाहन आरपीआयचे उल्हासनगर जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव यांनी केले. डावखरे यांनी प्रचारात आरपीआयच्या पदाधिकाऱ्यांना विचारात घेतलं नसल्याचं भालेराव यांनी म्हटलंय. शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाचं काम बंद करण्यात आल्याची माहिती कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. शक्तीपीठ महामार्गासंदर्भात मुश्रीफांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली होती. भेटीनंतर तात्काळ भूसंपादनाचं काम रद्द झाल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच हा महामार्ग रद्द कसा होईल यासाठीही प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी म्हटलं. आता यापुढे जिल्ह्याचं राजकारण मी आणि शिवेंद्र राजेच करणार असं वक्तव्य खासदार उदयनराजे भोसले यांनी केलंय. कुणी कितीही शड्डू ठोकले आणि वरून देव जरी आला तरी माझ्यासाठी आमदार महेश शिंदे, शिवेंद्र राजे, मनोज घोरपडे आणि अतुल भोसले हेच माझे देव असल्याचं उदयनराजेंनी म्हटलंय. साताऱ्यातल्या कोरेगाव इथं खासदार उदयनराजे भोसलेंचा जाहीर सत्कार करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. मुंबईतल्या अटल सेतूसाठी तब्बल 18,000 कोटींचा खर्च करण्यात आला. मात्र याच अटल सेतूवर उलवे इथल्या मार्गावर मोठमोठ्या भेगा पडल्यात. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जानेवारीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सागरी सेतूचं उद्घाटन केलं होतं. ज्या ठिकाणी हा रस्ता खचला त्या ठिकाणी कामाची जबाबदारी ही मेसर्स स्ट्रॅबर कंपनीवर आहे. अटल सेतूवर ज्या ठिकाणी भेगा पडल्यात त्या आता भरण्याचं काम सुरू आहे. अटल सेतू पुलाची 6 महिन्यातच माती खचायला लागली. पुलाला तडे जात असल्याचा आरोप नाना पटोलेंनी केला. नाना पटोलेंनी अटल सेतू पुलाला तडे गेल्याची पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी त्यांनी राज्य सरकारवर सडकून टीका केली, तर याबाबत अधिवेशनात आवाज उठवणार असल्याचं ते म्हणाले. अटल सेतूला भेगा नाही तर त्याच्या अप्रोच रोडला भेगा आहे, त्यामुळे अटल सेतूला कोणताही धोका नसल्याचा दावा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केला. काँग्रेसनं खोट्याचा आधार घेत मोठं नियोजन केलं असा आरोप फडणवीसांनी केला. नाना पटोलेंनी केलेल्या आरोपांवर फडणवीसांनी पलटवार केला. दिल्ली हायकोर्टानं तूर्तास केजरीवाल यांच्या जामिनाला स्थगिती दिली आहे. दिल्लीच्या राऊस अव्हेन्यू कोर्टानं केजरीवालांना जामीन दिला होता. त्याला स्थगिती देण्याची याचिका दिल्ली हायकोर्टात दाखल करण्यात आली. त्यावर सुनावणी करताना हायकोर्टानं आपला निर्णय राखून ठेवला. तसंच येत्या 2 ते 3 दिवसात निर्णय सुनावणार असल्याचं हायकोर्टानं म्हटलंय. जम्मू काश्मीरच्या दौऱ्यामध्ये पंतप्रधान मोदींनी काश्मीरमध्ये लवकरच निवडणुका घेण्याचे संकेत दिले. विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू झाल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. यावर पीडीपीनं टीका केली. पंतप्रधानांनी आजपर्यंत दिलेली आश्वासनं पूर्ण केली नाहीत असं म्हणत टीका केली.
राज्यातही MHCET परीक्षेत गडबड झाल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केलाय.
तिसरं पानं म्हणजे विचार करा, जो पेपर तुम्ही लिहिताय त्या पेपरमध्ये चुका ह्या 54 चुका आहेत.
4 पर्यायांपैकी एकही उत्तर बरोबर नसल्याचं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. पेपरमध्ये 54 चुका असून पेपर सेट करणाऱ्यांची पहिल्यांदा परीक्षा घ्यायला हवी असंही आदित्य ठाकरे म्हणाले.
म्हणजे पहिलं तर ह्या एक्झामिनेशन जे सेट केलं त्यांची परीक्षा घेतली पाहिजे की त्यांची योग्यता काय आहे हे पेपर सेट करण्याची.
तर पर्सेंटाईलमध्ये गोंधळ असून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणीही आदित्य ठाकरे यांनी केली.
हे कमिशनर नक्की कोण आहे त्या CET सेलचे? त्यांचं अजून निलंबन का नाही झाले? 54.
नीट परीक्षा रद्द करण्याची मागणी करत मुंबईमध्ये काँग्रेसनं आंदोलन केलं. नीट परीक्षेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून मुंबईत विविध ठिकाणी निदर्शनं करण्यात आली. जोगेश्वरी पूर्व स्टेशनच्या समोर काँग्रेसकडून निदर्शनं करण्यात आली. राज्यातल्या MPSC तसंच वेगवेगळ्या संवर्गाच्या परीक्षा घेण्यासाठी परीक्षा आयोग नेमण्याची मागणी आमदार अभिजित वंजारी यांनी केली. कोणत्याही खासगी कंपनीला परीक्षा घेण्याचं काम देऊ नये असं ते म्हणाले. परीक्षा आयोगासाठी राज्य सरकारकडच्या चांगल्या IAS अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याची मागणीही त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
सर्व विभागाच्या परीक्षा घेणे.
सांगलीच्या जत तालुक्यातल्या कन्नड शाळा शिक्षक नियुक्ती प्रकरणी अखेर कर्नाटक सरकारला जाग आली. जत तालुक्यातल्या 10 कन्नड शाळांमध्ये 11 मराठी माध्यमिक शिक्षकांची भरती कर्नाटक सरकारकडून करण्यात आली होती. या प्रकरणी कर्नाटक सीमाभाग विकास मंडळाचे अध्यक्ष आणि सचिव 25 जूनला जत तालुक्याचा दौरा करणार आहेत. आमदार सावंत यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता. राज्यात ज्या भागात पाऊस आहे त्या भागातली पोलीस भरतीच्या तारखा पुढे ढकलण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली. चाचण्या पुढे ढकलल्यास उमेदवारांचं नुकसान होतं असं ते यावेळी म्हणाले. पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांचे हाल होऊ नयेत म्हणून निवारा व्यवस्था करण्यात आल्याची माहितीही फडणवीसांनी दिली. रायगड पोलीस दलात रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू आहे. 422 जागांसाठी 31,063 जणांचे अर्ज आले. पहिल्या दिवशी 500 उमेदवारांना बोलावण्यात आलं. संपूर्ण प्रक्रियेवर पोलीस अधिकारी, कर्मचारी त्यांच्याबरोबरच 16 CCTV कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. वाशिम जिल्ह्यातल्या पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीमध्ये अनियमितता होत असल्याचा आरोप काही उमेदवारांनी केला. या संदर्भात या उमेदवारांनी ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांची भेट घेऊन ही भरती प्रक्रिया थांबवण्याची मागणी केली. या संदर्भातला मुद्दा आम्ही येणाऱ्या अधिवेशनात मांडू असं मत यावेळी खासदार अरविंद सावंत यांनी व्यक्त केलं. बीडमध्ये सुरू असलेल्या पोलीस भरती दरम्यान एका उमेदवाराकडे उत्तेजक द्रव्याचं इंजेक्शन आढळून आलं. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं कारवाई करत त्याला ताब्यात घेतलं. हे सॅम्पल मुंबईच्या प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले. प्रयोगशाळेच्या अहवालानंतरच याबाबत कारवाई करणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं. पुण्यातल्या शंकर महाराज मठामध्ये धंगेकरांच्या उपस्थितीत काँग्रेसकडून क्षमा प्रार्थना करत भाजपचा निषेध करण्यात आला. भाजपच्या दोन गटात शंकर महाराज मठाबाहेर राडा झाल्याचा कथित व्हिडिओ समोर आला होता. याच्या निषेधार्थ काँग्रेसकडून क्षमा प्रार्थना करत भाजपचा निषेध करण्यात आला. शंकर मठाबाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
पुण्यात महाविकास आघाडीनं पुणे शहरातल्या वाहतूक कोंडीच्या निषेधार्थ अभिनव आंदोलन केलं. यावेळी स्वारगेट जवळच्या राष्ट्रभूषण चौक ते SP college चौकापर्यंत घोड्यावर बसून प्रवास करण्यात आला. पुण्यात वाहतूक कोंडी ही मोठी समस्या, याकडे लक्ष वेधण्यासाठी महाविकास आघाडीनं हटके आंदोलन केलं. कोल्हापूरच्या गडहिंग्लजमध्ये बेकायदेशीर खाण खनिज उत्खनन थांबवण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्यात बेकायदेशीर गौण खनिज उत्खनन सुरू आहे. याबाबत वारंवार प्रशासनाला निवेदन देऊन देखील कारवाई झाली नाही, त्यामुळे या विरोधात मोर्चा काढण्यात आला. डोंबिवलीतल्या पेंढारकर महाविद्यालयातल्या प्राध्यापक आणि माजी विद्यार्थ्यांनी अर्धनग्न आंदोलन केले. महाविद्यालयात प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात हे आंदोलन करण्यात आलं. महाविद्यालय प्रशासनाकडून अनुदानित असलेलं महाविद्यालय विना अनुदानित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. याला महाविद्यालयातल्या 12 प्राध्यापकांनी विरोध केला. सोलापुरात महत्त्वाच्या चौकांमध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. वारंवार तक्रार करूनही याकडे महापालिका दुर्लक्ष करते. शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. मारुती चौकात पुढे धोका आहे अशा आशयाचं पेंटिंग करत महापालिकेचा निषेध व्यक्त करण्यात आला. अकोल्यातल्या हिंगणा गावच्या प्रवेशद्वारावर कमान बांधून देण्यासाठी रास्ता रोको करण्यात आलं. यावेळी अकोला पातूर महामार्गावरची वाहतूक तब्बल 1 तास खोळंबली. दरम्यान बांधकाम विभागानं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं. सांगलीच्या जत नगरपालिकेच्या मालमत्ता करवाढी विरोधात जत बंद आंदोलन करण्यात आलं. नगरपालिकेकडून मालमत्ता करामध्ये वाढ करण्यात आली होती, तर ही करवाढ जाचक आणि अन्यायी असल्याचा आरोप करत सर्वपक्षीय नेत्यांकडून निषेध करण्यात आला. बदलापूर MIDCतल्या काही कंपन्यांचं रासायनिक सांडपाणी रस्त्यावरून वाहत आहे. नाल्यातून हे रासायनिक लाल रंगाचं सांडपाणी रस्त्यावर आलं होतं. हा नाला उल्हास नदीला मिळत असल्यानं नदी देखील प्रदूषित होते. हे सांडपाणी जाणून बुजून सोडल्याचा संशय व्यक्त केला जातो. चंद्रपूर जिल्ह्यातल्या राजुरा पवनी राज्य महामार्गावरचा पूल 2 वर्षांपासून रखडलाय. स्थानिक नागरिक यामुळे अडचणीत आलेत. ऐन पावसाळ्यात पुरामुळे इथली वाहतूक ठप्प होते, त्यामुळे पूल तातडीनं पूर्ण करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिणेला असणाऱ्या नद्यांमध्ये प्रदूषण वाढलं. यावर 5 तालुक्यातल्या संघटना आणि शासकीय अधिकारी यांची बैठक पार पडली. हिरण्यकेशीच्या खोऱ्यामध्ये अनेक कारखान्यांमुळे नद्या प्रदूषित होत आहेत. ते प्रदूषण करणाऱ्यांवर तातडीनं कारवाई करा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आली आहे. रायगडमध्ये वटसावित्रीची पूजा करण्यासाठी गेलेल्या महिलांवर मधमाशांनी हल्ला केला. पोलादपूर तालुक्यातल्या निवे गावात ही घटना घडली. मधमाशा चावल्यामुळे 14 महिला जखमी झाल्या. पोलादपूरच्या ग्रामीण रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
अखेर राज्याचं टोक असलेल्या पूर्व विदर्भात देखील मान्सून दाखल झालाय. मान्सूननं संपूर्ण विदर्भ व्यापलाय. नागपुरात पावसानं हजेरी लावली. ढगांच्या गडगडाटासह पाऊस बरसल्यामुळे उकाड्यानं हैराण विदर्भवासियांना मोठा दिलासा मिळाला. पावसानं पाठ फिरवल्यामुळे कुकडी प्रकल्पातलं सर्वात मोठं धरण असलेल्या डिंभे धरणात 0% पाणीसाठा उपलब्ध आहे. बळीराजाच्या नजरा आभाळाकडे आहेत. कुकडी प्रकल्पातल्या 8 धरणांमुळे केवळ आजच्या स्थितीला 3% पाणीसाठा उपलब्ध आहे. सिंधुदुर्गच्या देवगड तालुक्यातल्या आरे गावामध्ये वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं रहिवाशांचे संसार उद्ध्वस्त झाले. चक्रीवादळामुळे 5 ते 6 घरांवरचे पत्रे उडून गेले. घर संसार उपयोगी वस्तूंची नासाडी झाली, तर घरासमोरचे मांडव जमिनीवर कोसळला. तसंच अनेक ठिकाणी झाडं देखील उन्मळून पडले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. जोरदार पावसामुळे सिंधुदुर्गमधला सावडाव धबधबा प्रवाहित झालाय. त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांचा ओघ वाढणार आहे. मुंबई गोवा महामार्गापासून अवघ्या 6 किलोमीटरवर असलेल्या धबधब्याची देशभरात पर्यटकांना भुरळ पडते. बुलढाणा सिंदखेडा राजामध्ये उत्खननादरम्यान 11व्या शतकातल्या भगवान विष्णूंची मूर्ती आढळली. ही मूर्ती राजे लखुजी जाधव यांच्या समाधीसमोर खोदकाम करताना आढळली. मूर्तीला सावकाशपणे बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. तसंच नव्या संग्रहालयात मूर्तीला ठेवण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली.